हॅलो एव्हरीवन, आज आपण बघतोय कोबी मंचुरियन. यामध्ये आपण अजिनोमोटो किंवा फूड कलर वापरलेला नाहीये. इन्ग्रेडियंट्स बघूया आपण. इथे मी कोबी बारीक चिरून घेतलाय, कॉर्नफ्लॉवर, मैदा, आलं लसूण पेस्ट, शेजवान चटणी, लाल तिखट आणि मीठ. सगळ्यात आधी आपल्याला कोबीमध्ये मीठ घालून ते चोळून घ्यायचं आहे. मिठामुळे कोबीला पाणी सुटेल. आपल्याला ॲडिशनल पाणी ॲड नाही करायचं. यामध्येच आलं लसूण पेस्ट, शेजवान चटणी, कॉर्नफ्लॉवर, मैदा, लाल तिखट हे सगळं घालून मिक्स करून घ्यायचे. आता तेल गरम करून आपल्याला भजीसारखं तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. कोबी मंचुरियन तळून होत आले की काही सेकंद आधी गॅसची फ्लेम हाय करायची, म्हणजे ते छान कुरकुरीत होतात. आपले कोबी मंचुरियन खायला तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.